जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2022च्या अनुषंगाने फेज 2ची जी काही विथ इंटरव्ह्यूची प्रक्रिया आहे, तर ती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात सध्या आलेली आहे. तर आतापर्यंत ज्या काही आस्थापनामध्ये जे काही 8000 प्लस सध्या बघा जी वेकेन्सी आलेली होती, तर त्या वेकेन्सीवर शिफारस झालेले जे जे उमेदवार आहे, तर ते उमेदवारांचं इंटरव्ह्यू प्रक्रिया सध्या बघा पूर्ण तिथं झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये इंटरव्ह्यू प्रक्रियेमध्ये 1:10 प्रमाण असल्यामुळे त्या ठिकाणी जे काही उमेदवार होते, तर ते 1:10 प्रमाणात सध्या काही ठिकाणी राहिले आणि काही ज्या आस्थापनामध्ये, काही संस्थेमध्ये ह्या ठिकाणी एका जागेसाठी 2 किंवा 3च उमेदवार जे आहे, तर ते सध्या हजर झालेले आहे. आता हे संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे, तर ही सध्या बघा पूर्ण झालेली आहे. आता जी काही संपूर्ण उमेदवारांचं लक्ष आहे, तर ते निवड यादी संदर्भात. तर आजच्या दिवसाला जी काही प्रक्रिया आहे निवड यादी संदर्भात, तर ती सध्या बघा पूर्ण करण्याच्या अनुषंगाने ज्या सूचना आहे, तर त्या सूचना देखील देण्यात आल्या आहे. आणि ज्या सध्या ज्या उमेदवारांचं या ठिकाणी selection झालेलं आहे संस्थेच्या मार्फत, तर ते फक्त संस्थेला आतापर्यंत माहिती आहे. आणि त्यांचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल selection झालेल्या उमेदवारांचं, तर त्यांचं सध्या ह्या ठिकाणी जिल्हा परिषद अंतर्गत जी काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, तर ते सध्या बघा होत आहे. तर आतापर्यंत वेगवेगळ्या जिल्हा परिषदमधून जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, तर ते सध्या बघा कार्य सुरू आहे. आत्ताच्या घडीला देखील जिल्हा परिषद सोलापूर असेल, जिल्हा परिषद अहिल्यानगर असेल किंवा जिल्हा परिषद पुणे असेल, तेथील ज्या काही संस्था आलेल्या होत्या पवित्र पोर्टलवर विथ इंटरव्ह्यूच्या अनुषंगाने, तर त्यांचं देखील जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे उमेदवारांचं निवड झालेली, तर त्यांचं सध्या बघा त्या ठिकाणी आजच्या दिवसाला देखील सुरू आहे. तर जवळपास आतापर्यंत किती संस्थांनी, किती आस्थापनांनी सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं आहे, तर त्याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करून घ्या. तर आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी नोटिफिकेशन आलं होतं, तर ह्या नोटिफिकेशनमध्ये आजची जी काही डेट आहे, तर ती डेट सध्या इथं मेन्शन करण्यात आली आहे. आता ह्या डेटनुसार जे काही अंतिम निवड असणार आहे, निवड कार्यवाही, तर ती सध्या गुणवत्ता यादी आजच्या दिवसाला इथं कंप्लीट होणार आहे. म्हणजे ज्या ज्या संस्थेमध्ये निवड प्रक्रियेसंदर्भात जी इंटरव्ह्यू प्रक्रिया सध्या बघा झालेली आहे, तर त्या अनुषंगाने ज्या उमेदवाराची निवड तिथं झालेली असेल SOPच्या अनुषंगाने, तर त्या उमेदवाराचं पुढील जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, तर ते आताच्या घडीला देखील त्या ठिकाणी जे काही जिल्हा परिषदला सध्या संस्थेच्या वतीनं इथं होत आहे. तर आतापर्यंत जे काही मागे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जे सध्या बघा शिक्षण उपसंचालक कार्यालय जे काही विभागीय कार्यालय पुणेच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषद आहे, अहिल्यानगर जिल्हा परिषद आहे आणि पुणे जिल्हा परिषदच्या सध्या जे पत्र आहे, तर ते पत्र इथं इश्यू करण्यात आलं होतं. आता याच्यामध्ये मुख्याध्यापक प्राचार्य असेल त्यांना सध्या हे पत्र इश्यू करण्यात आलं होतं, तिघं जिल्हा परिषदचे, सोलापूर, अहिल्यानगर आणि पुणे. तर ह्याच्यामध्ये ज्या उमेदवारांचं सध्या बघा या ठिकाणी अंतिम निवड झालेली आहे, तर त्या उमेदवारांचं पुढील जी काही प्रक्रिया असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तर ती करून घेण्याच्या अनुषंगाने इथं सूचना देण्यात आल्या होत्या. आता ह्या सूचनेनुसार ज्या ज्या या ठिकाणी संस्थेंनी अद्यापही जर पवित्र पोर्टलवर नोंद केली नसेल तर त्यांना देखील बघा सूचना देण्यात आल्या होत्या आणि ज्या संस्थेच्या संपूर्ण जी काही प्रक्रिया पूर्ण झाली असेल तर त्यांना लवकरात लवकर जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नियुक्तीसाठी निवड झालेल्या उमेदवारांचं कागदपत्र पडताळणी ह्या ठिकाणी करावयाची असल्याने कालच्या दिवसाला देखील सध्या बघा या ठिकाणी सुरू होतं आणि आजच्या दिवसाला देखील जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ह्या 3 जिल्हा परिषदांचं सुरू होतं. तर त्या अनुषंगाने आताच्या घडीला जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अनुषंगाने एक पत्र देखील इश्यू करण्यात आले, तर ते पत्र तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे जे दुसरं पत्र आहे तर हे आताचं लेटेस्ट पत्र आहे. तर हे देखील विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणेच्या वतीने हे इश्यू करण्यात आलेलं पत्र आहे. तर हे देखील परत मुख्याध्यापक प्राचार्य, त्यानंतर उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय जिल्हा सोलापूर, अहिल्यानगर आणि पुणे अशा ठिकाणी 3 जिल्हा परिषदांना हे पत्र परत इथं देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये जो काही सारांश आहे आतापर्यंत किती जे काही जिल्हा परिषदमधून जे आस्थापना सध्या व्हेरिफिकेशनसाठी आले तर त्याच्या अनुषंगाने माहिती ह्याच्यामध्ये देण्यात आली. आता ह्याच्यात बघा विषय जो आहे तर तो मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र पोर्टल अंतर्गत दिनांक 25/6/2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीतील उमेदवाराची मुलाखत अध्यापन कौशल्य निवडीच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही कार्यवाही असेल तर ती पूर्ण करण्याबाबत अशा पद्धतीने इथं सध्या विषय आहे. तर ह्याच्यामध्ये जसं कळवलेलं आहे तर इथं बघा उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की पवित्र पोर्टल अंतर्गत गुणवत्ता यादीनुसार नियुक्तीसाठी निवड झालेल्या उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील पदाकरिता उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करण्यासाठी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयातर्फे 24/7/2025 रोजी SSPMS college दिवाणी व फौजदारी न्यायालय शेजारी शिवाजीनगर पुणे येथे कॅम्प आयोजित करण्यात आला होता. सदर कॅम्पमध्ये पुणे, त्यानंतर बघा सोलापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातील ह्या ठिकाणी बघा आकडेवारी देण्यात आली की 32 कनिष्ठ महाविद्यालय यांनी उपस्थित राहून कागदपत्र पडताळणी पूर्ण करून घेतलेली आहे, बरोबर. तर ह्या ठिकाणी जे काही 3 जिल्हे इथं देण्यात आले, म्हणजे एक तर ह्या इथं सांगितल्याप्रमाणे जिल्हा पुणे असेल, त्यानंतर दुसरा आहे सोलापूर आणि तिसरा अहिल्यानगर. तर ह्या 3 जिल्ह्यामधल्या ज्या काही आस्थापना आहेत त्याच्यापैकी बघा इथं 32 आस्थापना म्हणजे कनिष्ठ महाविद्यालयांनी उपस्थित राहून जी काही कागदपत्र पडताळणीची प्रक्रिया आहे तर ती इथं पूर्ण केलेली आहे. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये तुम्ही जर इंटरव्ह्यू सध्या बघा दिलेली असेल तर सर्वात लवकर जी काही यादी असेल तर इथं बघा ह्या जिल्ह्यातील जे काही संस्थेची प्रसिद्ध तुम्हाला पाहायला कदाचित मिळू शकते. त्यानंतर बघा इथं पुढे एक सूचना देण्यात आली आहे की तरी पुणे, सोलापूर, त्यानंतर इथं बघा अहिल्यानगर जिल्ह्यातील उर्वरित कनिष्ठ महाविद्यालय यांनी शुक्रवारी दिनांक 25/7 या ठिकाणी 2025 रोजी सकाळी 10 ते 6 या वेळेत उपस्थित राहून कागदपत्र पडताळणी करून घ्यावी. म्हणजे आजच्या दिवसाला देखील जी काही मुदत आहे तर ती मुदत इथं बघा देण्यात आली होती आणि आजच्या दिवसाला उर्वरित जे काही कनिष्ठ महाविद्यालय होते तर त्यांचे देखील त्या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे सिलेक्ट उमेदवारांचं तर ते इथं झालेलं आहे. आता इथं जे काही संपूर्ण जे प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या पार पडलेली आहे आणि ह्याच्या माध्यमातून आता जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये त्या ठिकाणी जे सध्या सिलेक्ट झालेले उमेदवार असेल तर त्यांचं जे काही वैयक्तिक लॉग इनला जो स्टेटस आहे तर तो स्टेटस देखील सध्या बघा त्या ठिकाणी बदलणार आहे. आता जो तुमचं नेमकं पुढील जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात तुम्ही पात्र झाला आहात किंवा नाही ते तुमच्या लॉग इन IDवर देखील सध्या बघा पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी तुमचं वैयक्तिक जे काही लॉग इन असेल तर ते लॉग इन करा. त्याच्यामध्ये रिकमेंडेशन स्टेटसमध्ये तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती स्टेप बाय स्टेप सध्या बघा तिथं देण्यात आली आहे. त्याच्यामध्ये रिमार्क असेल, त्यानंतर बघा त्या ठिकाणी जे काही इंटरव्ह्यूसाठी तुम्ही गेला होता तेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा स्टेटस होता. त्यानंतर दुसरा जो काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा स्टेटस आहे तर तो हे जे काही स्टेटस सध्या बघा इथं व्हेरिफिकेशन होत आहे तर त्याचा तो स्टेटस असणार आहे, बरोबर. त्यानंतर पुढे ऑर्डर संदर्भात माहिती देण्यात आली, त्यानंतर ऑर्डर डेट असेल, नंबर असेल, अशा पद्धतीने माहिती आहे. आता ज्या ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालं असेल तर त्यांची संपूर्ण जी काही सिलेक्शनची माहिती आहे तर ती त्यांना सर्वात आधी वैयक्तिक लॉग इनला सध्या बघा तुम्हाला तिथं ऑनलाईन पाहायला मिळेल. कारण हे जे सध्या संपूर्ण व्हेरिफिकेशन असेल तर हे पूर्ण झाल्यानंतर त्यांना ऑनलाईन स्वरूपात जी काही नोंदणी आहे तर ती नोंदणी सध्या करता त्या ठिकाणी येणार आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या 3 जिल्हा परिषदच्या अंतर्गत ज्या ज्या आस्थापना संस्था आल्या होत्या तर त्याच्यापैकी इथं 32 जे आहे तर ते सध्या बघा पूर्ण झालं आहे आणि उरलेल्या आजच्या दिवसाला या ठिकाणी जे काही उर्वरित महाविद्यालयासंदर्भात जी वेकेन्सी आली होती तर त्यांच्या देखील आजच्या दिवसाला सिलेक्शन यादी या ठिकाणी डिक्लेअर होऊन जे काही व्हेरिफिकेशन आहे तर ते व्हेरिफिकेशन इथं झालेलं आहे. आता हे व्हेरिफिकेशन जे आहे जोपर्यंत संस्थांच्या माध्यमातून जो उमेदवार सध्या बघा त्यांना सिलेक्ट ते करत नाही तोपर्यंत पुढची जी प्रक्रिया असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तर ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया इथं बघा होत नाही. म्हणजे संस्थेला ह्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने जो काही उमेदवार असेल तर तो SOPच्या माध्यमातून म्हणजे जे काही इंटरव्ह्यू प्रक्रिया असेल तर त्यांच्या माध्यमातून त्यांना जो काही सिलेक्ट त्या ठिकाणी जर झाला असेल तर त्या उमेदवाराचं पुढील प्रक्रियेसाठी जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तर ते इथं बघा होत असतं. म्हणून तुम्ही तुमचं जे काही प्रोफाईल असेल तर ते तुम्ही आज रात्रीपर्यंत किंवा उद्या तुम्ही चेक करा, त्याच्यावरती जो काही स्टेटसचा बदल असेल तर तो तुम्हाला नक्कीच इथं झालेला पाहायला मिळतील. तर सध्या तरी हे 3 जिल्हा परिषद होते. तसंच जे काही इतर जिल्हा परिषदमध्ये देखील जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया आहे तर ती देखील सुरू आहे. त्याच्यामध्ये ज्या ज्या उमेदवारांचं selection झालं आहे तर त्यांचं सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तिथं जे काही संस्थेच्या माध्यमातून जिल्हा परिषदला करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुमचं नेमकं कोणत्या जिल्हा मध्ये जी काही इंटरव्ह्यू होती तर ती इंटरव्ह्यू सध्या बघा झालेली आहे. तर तुम्ही जिल्ह्याचं नाव कमेंट करू शकता. जे नेमकं तुमच्या जिल्ह्याची जी काही Update असेल तर ती Update तुम्हाला नक्कीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड करू. तर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये ज्या संस्थेमध्ये तुम्ही इंटरव्ह्यू दिली असेल तर त्या जिल्ह्याचं नाव सांगा, त्या संदर्भात जे काही पुढील Update असेल तर ती तुम्हाला नक्कीच आपण देण्याचा प्रयत्न करू. तर सध्या तरी जिल्हा परिषद सोलापूर, त्यानंतर जिल्हा परिषद अहिल्यानगर आणि जिल्हा परिषद पुणे संदर्भात ज्या जवळपास इथं कालच्या दिवसापर्यंत 32 जे काही आस्थापना आहे म्हणजे 32 महाविद्यालय आहे तर त्यांनी उपस्थित राहून कागदपत्र पडताळणी इथं पूर्ण करून घेतली आहे. आणि आजच्या दिवसाला उर्वरित जे काही सध्या ह्या ठिकाणी महाविद्यालय आहे तर त्यांनी देखील आजच्या दिवसाला इथं संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे तर ती पूर्ण झालेली आहे. आता नियुक्ती प्रक्रियेसंदर्भात लवकरात लवकर जी काही पुढील Update असेल तर ती तुम्हाला बघा मिळेल. तर सध्या ही एक महत्त्वाची Phase 2 संदर्भात जे काही इंटरव्ह्यू प्रक्रिया झाली तर त्यांची इंटरव्ह्यू झाल्यानंतर जे काही selection असेल तर ते selection तुम्हाला आता लवकरात लवकर इथं पाहायला सध्या मिळणार आहे. तर ही महत्त्वाची Update होती. Update आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून Subscribe करून घ्या, बाजूला बेल आयकॉन त्याला देखील प्रेस करा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. त्याच्यावर तुम्हाला वेळोवेळी आपण जे काही लेटेस्ट Update असेल तर ते आपण तिथं पोस्ट करत असतो. तर महत्त्वाची Update होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.